बैलगाडा शर्यतीतील प्रसिद्ध सोन्या बैलाच्या मालकांची दादागिरी पाहायला मिळाली. नळ कनेक्शन वरून दादागिरी करत मारहाण करण्यात आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. डोंबिवली जवळील सोनारपाडा गावातील ही घटना आहे. जयेश पाटील आणि धरम पाटील यांच्यावरती या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. त्यामुळे बैलांच्या मालकांची आता दादागिरी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ही संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, बैलांच्या मालकांची ही दादागिरी सध्या पाहायला मिळते, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, ज्या पद्धतीने या सीसीटीव्ही मध्ये दिसतंय त्याप्रमाणे जयेश पाटील ज्या प्रकारे यांनी धावून त्या परिवाराच्या अंगावर गेलेले आहे, त्यात महिलांना सुद्धा मारहाण झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की बैलगाड्या शर्यतीमध्ये हे जे सोनारपाडा जो गाव आहे त्या गावात बैलांच्या शर्यतीतले बैल फार प्रसिद्ध आहेत आणि ही जी मालक आहेत ते म्हणजे सुद्धा फॉर्मला आहेत असं म्हणता येईल. कारण की हे जी बैलगाडा शर्यत जी असते त्याच्यामध्ये महाराष्ट्रात ह्या बैलगाड्यांचा नंबर लागतो आणि त्यांचं नाव आहे. परंतु हा जो वाद आहे तो अंतर्गत वाद आहे आणि नळ जोडणी पाण्याच्या याच्यावरून वाद झालेला आहे. आधीच 27 गावच्या अंतर्गत पाण्याचा प्रश्न जो भेडसावतोय आणि त्याच्यावर प्रशासन कामही करतंय, परंतु कुठेतरी ह्या अशा प्रकारचा वाद होऊन एकमेकांच्या घरावर जाऊन मोठ्या प्रमाणात अशी मारामारी करणं हे कुठेतरी अशोभनीय आहे. तरी सुद्धा हा सीसीटीव्ही आता व्हायरल झालेला आहे आणि या अंतर्गत मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत फिर्यादीने तक्रार दाखल केलेली आहे. अंकिता,
नक्कीच मानपाडा पोलीस स्थानकात आता या संदर्भातली तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. या पुढील कारवाई कशी असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.